नमस्कार, The Wrapped One news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मोजमिल. HIMAYATNAGAR नगरपंचायत निवडणूक 2025साठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रचार कार्यालयाचा आज भव्य उद्घाटन सोहळा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष काँग्रेस पक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या शुभहस्ते HIMAYATNAGAR नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शेख रफिकभाई सेठ यांच्या प्रचार कार्यालयाचेही उद्घाटन संपन्न झाले. याप्रसंगी नांदेड जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटीचे माननीय राजेश पावडे व महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी ॲडव्होकेट सुरेंद्र पोडाचकर, धनराज राठोड, माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, सुभाषाला राठोड, जनार्दन ताडेवाड, प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिल अब्दुल हमीद, माजी जिल्हा परिषद सदस्य समद खान व नगरपंचायत निवडणुकीतील 17 उमेदवार, कार्यकर्ते, पदाधिकारी व अन्य काँग्रेस पक्षाचे समर्थक नागरिक उपस्थित होते.
मी मी म्हणणारे लोक काँग्रेसमध्ये राहिले नाही आणि त्यांच्या जाण्याने एक मोठ्या प्रमाणावर युवकांची मोठी नवीन कार्यकर्त्यांची फळी काँग्रेसमध्ये आलेली आहे आणि त्याच्या उत्साहात नांदेडमध्ये काँग्रेसला कौल मिळत आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ती स्पष्ट होत, कारण सर्वात जास्ती नगरसेवकाचे उमेदवार हे काँग्रेस पक्ष लढत आहे, सर्वात जास्ती सहभाग काँग्रेस लढत आहे.
सर, महाराष्ट्रामध्ये जेव्हा विधानसभाच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस वोट चोरीचा आरोप आपण काँग्रेस पक्षाकडून किंवा महाविकास आघाडीकडून लावण्यात आला, तर याही निवडणुकामध्ये असं काही खेळ होऊ शकते का?
बिहारला वोट चोरी झाली, महाराष्ट्रात वोट चोरी झाली, हरियाणात झाली आणि वोट चोरी ही करण्याच्या अनुषंगाने भाजप सक्रिय असते. निवडणूक आयोगाला दिलेल्या सर्व ज्या सूचना आहेत त्या निवडणूक आयोग या पाळत नाही. निवडणूक आयोग हा भाजपच्या आजचं बावडं झालेला आहे. मतदार याद्यावर 2 स्टार 3 स्टार जे लावलेले आहे त्यातून मतदानाच्या दिवशी त्यांना कुठे ठेवायचे याचा निर्णय आज प्रशासक घ्यावा. त्यांनी जर शहरात मतदान केलं तर गावातल्या त्यांच्या जो रेशन कार्ड आहे त्याच्यातून नाव कमी करावं, गावातले लाभार्थी असतील त्याच्या यादीतून नाव कमी करावं आणि याद्या दुरुस्त कराव्या. मात्र वोट चोरीची चिन्ह या निवडणुकीला आहे.
सर, निवडणूक जाहीरनामा आपला काय असेल? निवडणूक जाहीर
स्थानिक पातळीवर याचा जाहीरनामा प्रकाशित होईल.
सर, आपण कोणत्या प्रमुख मुद्दे घेऊन आपण या निवडणुकीत उभं राहिलो?
स्थानिक पातळीवरचे मुद्दे आहेत, मात्र मुळात लोकशाही वाचवण्याच्या अनुषंगानं आणि भारतीय जनता पक्षाचा भ्रष्टाचार आणि भारतीय जनता पक्षाची जे एक असंस्कृत आणि विकृत वागणं आहे, हा खरीचा मुद्दा ऐरणीवर आहे. राज्य सरकारचा भ्रष्टाचार, केंद्र सरकारने दिलेले खोटे आश्वासनं, हे मुद्दे आम्ही याच्यासोबत घेऊन पुढे जाणार.
सर, शेतकरी आणि लाडकी बहिणीच्या संदर्भामध्ये आपण काय सांगा?
पण याच अनुषंगानं मुख्यमंत्र्यांना आम्ही दरिंदे हा शब्द वापरला होता, कारण जे बोलतात तसे ते करत नाहीत, ते दुरुस्त आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, एवढं मोठी अतिवृष्टी झाली, कुठलाही पॅकेज जे आहे हे शेतकऱ्यांना त्यांनी दिलं नाही. 1,500चे 2100 करून तेही सांगितलं नाही. सगळ्या बहिणींना केवायसीच्या लाईनीत उभं केलं. हे मुद्दे आहेत आणि ही आमची मागणी.
काँग्रेसची परिस्थिती काय सर सध्या जिल्ह्यातली? काँग्रेसची परिस्थिती काय आहे सध्या जिल्ह्यातली?
महाराष्ट्रामध्ये फार जोरदार स्वरूपामध्ये आम्ही लढत आहोत. लढणं आमचं काम आहे आणि आम्ही ते काम करतो.
नोव्हेंबर अखेर लाडकी बहीण हप्ता पडणार आहे. बिहार सारखी परिस्थिती होण्याची.
त्यांनी काय करावा त्यांचा विषय आहे, मात्र त्यांच्या आश्वासनांना लोकांनी आता ओळखलेलं आहे. नोकरदारांच्या पत्नीला ही योजनेचा लाभ मिळाला आणि योग्य लोक जे आहेत, योग्य ते लाभार्थी ते बाजूला ठेवले. पण या योजनेमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे.
साहेब, HIMAYATNAGARच्या नगरपंचायतमध्ये माजी मुख्यमंत्र्यांनी ऐनवेळी एक भाजपचा उमेदवार दिला नगराध्यक्षपदासाठी, त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
त्यांचं पॅनल पूर्ण उभं करू शकलं नाही. काँग्रेसने त्यांना त्यांच्या घरात 2 मुख्यमंत्रीपद दिलं, पदपद त्यांना पदं दिले, केंद्रीय मंत्रीपद त्यांना मिळाले, मात्र त्यांना त्यांच्या जिल्ह्यात स्वबळावर पूर्ण लोक सापडत नाही, यातच त्यांचं काय कुटुंब असेल ते समजून.
सर, काही वेळेस शिवसेना फुटीची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीची चर्चा होत होता. भविष्यामध्ये हे पक्ष पुन्हा एकजुटीने काम करू शकतील का?
या पक्षांना देवेंद्र फडणवीस त्यांच्यासोबत असणाऱ्या शिंदे आणि अजित पवार या त्यांच्या दोन्ही गटांना जोडणार आहेत आणि 2029 निवडणूक भारतीय जनता पक्ष या मित्र पक्षाशिवाय लढणार.
सर, आपलं सर
काँग्रेस सोबत आले नाही.
ते इमानदार आहेत, ते स्वाभिमानी आहेत, ते गद्दार नाही आणि पक्षाची ध्येय धोरणासोबत राहतील. तुम्हाला एवढं देऊन तुम्ही गेलात, आता काँग्रेसचे लोक आम्हाला म्हणायला लागले की आम्हाला असा वनवास द्या की आम्हाला आमच्या घरात परिवारात आमदारकी द्या, आम्हाला मुख्यमंत्री पद द्या. त्यामुळे एकंदरीत ते काय गेले नाही गेले हे सर्व जाहीर आहे. आमच्यासोबत असणाऱ्या लोकांचा आम्हाला अभिमान आहे आणि त्यांच्या प्रामाणिकपणाचा जो मुद्दा आहे हा प्रामुख्याने या ठिकाणी अधोरेखित करावा.